झाली तर त्याच्यामध्ये खूप मोठा विषय होऊ शकतो. त्या मालकावर पण FIR होते, जे पोलीस यंत्रणा आहे त्यांचं पण सस्पेन्शन होतं, आमचं पण सस्पेन्शन होतं. मी कृपया करून सगळ्यांना विनंती करेल की स्कूल बससाठी आम्हाला कोणी रिक्वेस्ट नका करत जाऊ. आणि थोडं तुमचं पण पालक म्हणून एक हे आहे, स्कूल बसेस ह्या खूप डिफॉल्टर चालत आहे, त्याच्यामध्ये त्याचे डॉक्युमेंट्स नसतात, तर ते आपल्याला अगोदर करायचं आहे. हे मी सरांना पण एक बुक देईल, एक तुम्हाला पण देते. याच्यामध्ये सगळ्या नियमावली आहे स्कूल बसच्या, स्कूल बस कसं चाललं पाहिजे त्याच्यासाठी. दुसरी गोष्ट, आपला हा रस्ता सुरक्षेचा महिना असतो पूर्ण, तसं तर तो पूर्ण वर्षभरच राबवायला पाहिजे. जेवढं आजाराने मृत्यू होत नाही आहे तेवढे ॲक्सिडेंटमध्ये होत आहे. तर इथे तरुण पिढी पण आहे, बाकी पण आहेत, तर जास्तीत जास्त तरुण पिढीला सांगेल, गाडीची स्पीड जरा कमी ठेवत जा, हेल्मेट घातल्याशिवाय गाडी चालवायची नाही. फोर व्हीलर पण तुमचं एक जर व्यक्ती एक्सपायर झाला घरातला तर त्या घरावर काय हे होते हे सगळ्यांना माहिती आहे, कारण ही घरोघरची कहाणी आहे. प्रत्येक घरी कोणी ना कोणी एक्सपायर होतं आणि तो जर अचानक मृत्यू होत असेल आणि तो अचानक मृत्यू कशामध्ये होतो, ॲक्सिडेंटमध्ये मध्येच होतो जास्तीत जास्त, त्याच्यामध्ये शरीराची पण खूप हानी होते. तर त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला स्वतःला वाचवता येईल तेवढं वाचवायचा प्रयत्न करायचा. तुम्ही सुरक्षित राहाल तर कुटुंब सुरक्षित राहील आणि कुटुंब सुरक्षित राहील तर पूर्ण समाज सुरक्षित राहील. रस्ता सुरक्षा ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, ती काही फक्त आमची नाही किंवा यांची नाही, ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. तर या गोष्टीवर थोडं गांभीर्याने लक्ष द्या आणि जेवढं तुम्हाला बाकी तुम्हाला काही अडचणी असेल तर सांगा. गाडीचे पण डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवत जा. गाडीचं पण जर तुम्ही कामं व्यवस्थित नाही केले तर कधी पण कुठली पण घटना होऊ शकते. आणि तुमचा हा चांदूर रेल्वेचा जो रूट आहे हा टर्निंग पॉईंट म्हणजे पूर्ण वळणं आहेत या रोडला, तर या रोडवर पण भरपूर ॲक्सिडेंट होतात. तर त्यामुळे स्पीड, तुमचे लाईट, रिफ्लेक्टर, गाड्यांच्या ज्या बेसिक गोष्टी आहे ह्या सगळ्यांच्या ओके असल्या पाहिजे. जर तुम्हाला स्वतःची काळजी नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही कुटुंबाची काळजी ठेवा. कुटुंबाचं पण तुमच्या लक्षात येत नसेल तर एक फोटो तुमच्या गाडीमध्ये ठेवा जो तुमच्या कंटिन्यू डोळ्यासमोर असला पाहिजे. जेवढं तुम्ही रस्त्याचं हे कराल, रस्त्याची सुरक्षा कराल, स्वतःची सुरक्षा कराल, तेवढं चांगलं होईल. बाकी तुम्हाला बेसिक गोष्टी तर सगळ्या माहीतच आहे. दुसऱ्या काही अडचणी असेल तर सांगू शकता. लायसन वगैरे पण सगळ्यांनी काढलं पाहिजे. छोट्या मुलांना गाडी देऊ नका. लाडाच्या भरात खूप असा लाड करू नका मुलांचा. 16 वर्षापासून गाडी देतात, कोणी तर 12-13 वर्षापासून पण गाडी देऊन टाकतात. तर हे पालकांची पण जबाबदारी आहे. मोठा भाऊ असेल, लहान बहीण असेल, यांची पण जबाबदारी असते. मुलांना थोडंसं आवरून ठेवा, कारण भरपूर असे एक एक मुलं जरी असले ना ते पण एक्सपायर होत आहे याच्यामध्ये. दुसरी गोष्ट लेडीजसाठी सांगेल, मॅडम आता नगरसेविका आहे तर त्यांनी तर तुम्ही भरपूर ठिकाणी जाता, एक मेसेज हा देत जा आमच्या थ्रू की साडी जी आहे ती गाडीवर बसताना, टू व्हीलर बसताना ती प्रॉपर अशी गुंडाळून पदर वगैरे किंवा तो दुपट्टा वगैरे जो असेल ना, कारण त्याच्यामध्ये पण भरपूर हे होत आहे, गळ्याला वगैरे हे होतो, तर ते गोष्ट एक थोडंसं आवर्जून सांगा सर.
म्हणजे एक उद्घाटन करून टाकू आपल्या शहरामध्ये, जेणेकरून काय लोकांमध्ये याचा अवेअरनेस होईल आणि आमदार साहेबाच्या कामाबद्दल म्हणजे सांगायचंच काही हे नाही. आणि त्यांनी ते वारंवार इथल्या कॅम्पसाठी कुठलीही मदत लागो, साहेब आम्हाला नेहमी मदत करत राहतात. जनतेच्या सेवेसाठी ते नेहमी तत्पर असतात. त्यांच्या आग्रहास्तव आज आपण इथं म्हणजे हा कॅम्प अरेंज केलेला आहे. त्यानंतर साहेबांच्या हातातून एक हेल्मेट देऊन आपण त्यांचं
मनोज, मनोज सर, तुम्ही
सर,
या सर.
सर, ही पूर्ण स्कूल बस नियमावली आहे. म्हणजे हा सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय आहे स्कूल बसचा.
पूर्ण नियमावली वगैरे सगळं काय काय असलं पाहिजे.
हां, म्हणजे स्कूल बससाठी काय मॅन्डेटरी आहे त्यामध्ये सगळे, म्हणजे पूर्ण फ्युचरच चाललं आहे ना त्यामध्ये, छोटे छोटे मुलं वगैरे जातात.
कसं लहान मुलांचा विषय खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळे हे प्रामुख्याने लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
नाही नाही.
मी आमदार साहेबांचं म्हणजे सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो की त्यांनी अमूल्य असा वेळ आमच्या या कॅम्पसाठी दिला.
ठीक आहे.
चला.